मुंबईला जायचं म्हटलं की सामान्य माणसाचे जवळचे आणि खिशाला परवडणारे वाहन म्हणजे कर्जत पॅसेंजर. ही कर्जत पॅसेंजर काही वर्षापासून म्हणजे कोरोना काळापासून बंद आहे. ती अद्याप बंदच आहे. लॉकडाऊन संपून 4 वर्षे झाली तरी रेल्वे विभागाने अद्यापही बारामती रेल्वे सेवा सुरू केलेली नाही. त्यामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. मे महिना हा लोकांच्या प्रवासाचा काळ असतो. मुलांची सुट्टी, लग्नसराई तसेच सुट्टीसाठी मुंबईला जाणारे प्रवासी असतात. ही गाडी सर्वसामान्य प्रवासासाठी असते, कारण या पॅसेंजरचे तिकीट दर कमी असल्याने लोकांना या गाडीने प्रवास करणे स्वस्त व सोयीस्कर असते. 4 वर्षे झाले कर्जत पॅसेंजर बंद असल्याने प्रवाशांना एसटीने व खाजगी वाहनांनी प्रवास करावा लागत आहे. तसेच एसटी तिकिटाचे सुद्धा दर वाढलेले आहेत. सामान्य माणसांना एसटीचे दर परवडणारे नाहीत. खाजगी वाहनाने प्रवास करणे एकतर महाग व जीवाला धोका. त्यामुळे रेल्वे अजून पूर्वीसारखी सुरळीत नाही व सर्वसामान्य प्रवाशांना परवडणारी बारामती कर्जत पॅसेंजर रेल्वे अद्याप सुरू झालेली नाही. त्यामुळे ग्रामीण भागातील लोकांना मुंबईकडे प्रवास करणे अवघड झाले आहे. गेले 4 वर्षे कोरोना काळामुळे प्रवास थांबला होता. आज लोकांना पॅसेंजर रेल्वे बंद असल्यामुळे मुंबईकडे जाण्यासाठी 100 रुपये ते 200 रुपयेहून अधिक पैसे खर्च करावे लागतात. यासाठी प्रवाशांची मागणी आहे, लवकरात लवकर कर्जत बारामती पॅसेंजर सुरू करण्यात यावी, जेणेकरून सर्वसामान्य प्रवाशांना प्रवास करणे फायदेशीर होईल.